बघ अबोली, तू आता माहेरी आलीस. माहेर पण तुझे डोहाळे जेवण होत आहे. हा मातेचा सोहळा. मातेचा सोहळा झाल्यावर आता आईचं मन बघ कसं हळवं झालं. तुझं बाळंतपण सुखरूप व्हावं म्हणून आई देवाला काही मागणं मागते. आई देवाला विनवणी करते, तिचा धावा करते, तिच्या कुलदैवतेला नमस्कार करते आणि म्हणते की आता माझ्या मुलीला अगदी सुखरूप एक छानसं सुंदरसं बाळ होऊ दे आणि मला त्याच्यासोबत एकरूप होऊ दे. असा हा आजचा दिवस तुझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. तर या आनंद दिनी आम्ही तुझ्यासाठी एक गाणं म्हणत आहे. शुभ दिन आज हा भाग्याचा आला ग, शुभ दिन आज हा भाग्याचा आला ग, भाग्याचा आला, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला. मातेचा जग अगाध महिमा, मातेचा आज अगाध महिमा, सुखाला आज ना उरली सीमा. पाहुणी तिज लाग आनंद सकळा, पाहुणी तिज लाग आनंद सकळा, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला. धन्यता वाटते आज आईला, धन्यता वाटते आज आईला, ते जानवी राजे नव्या गर्भिणीला, ते जानवी राजे नव्या गर्भिणीला. येईल भरती ग सुखाची त्या मातेला, येईल भरती ग सुखाची त्या मातेला, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला, झुलवू आज या ग नव्या गर्भिणीला. हलके हलके हलवा अबोलीचे झोपाळे, हलके हलके हलवा अबोलीचे झोपाळे. झोपाळ्यावर बैसुनी पूर्वा डोहाळे, झोपाळ्यावर बैसुनी पूर्वा डोहाळे. हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. पहिल्यानी नाण झालं हिरव्या साडीवर, मकर गुंफियला सासरच्या माडीवर. काय खावस वाटत तुला चिंचा आवडे, काय खावस वाटत तुला चिंचा आवडे. झोपाळ्यावर बैसुनी पूर्वा डोहाळे, झोपाळ्यावर बैसुनी पूर्वा डोहाळे. हलके हलके हलवा अबोलीचे झोपाळे, हलके हलके हलवा अबोलीचे झोपाळे. झोपाळ्यावर बैसुनी पूर्वा डोहाळे, झोपाळ्यावर बैसुनी पूर्वा डोहाळे.
रंग तुझ्या साडीचा
हिरवा, रंग तुझ्या साडीचा हिरवा.